नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या साठ दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला की लगेच या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जर आपण या ठिकाणी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव आपल्याला दबावात दिसत आहे, या दबावाचं कारण म्हणजे पॅनिक सेलिंग आहे. कास्तकार बांधवांना वाटतंय की इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात आणखीन दबाव आला, बाजारभाव चार हजाराच्या खाली गेला तर काय करावं, या भीतीपोटी मोठ्या प्रमाणात कास्तकार बांधव सोयाबीनची विक्री करत आहेत आणि हीच विक्री सोयाबीनच्या बाजारभावावर दबाव त्या ठिकाणी कायम ठेवत आहे. पण येत्या साठ दिवसात जी विक्री सध्या पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास दिसत आहे ती निम्म्यानं कमी होणार आणि सोयाबीनची विक्री आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार क्विंटलच्या दरम्यान दिसणार. अशा परिस्थितीमध्ये येत्या साठ दिवसात आपल्याला जशी जशी विक्री कमी होईल तसा तसा सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळताना दिसेल आणि या आधारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव वाढला आणि सुरुवातीला चार हजार सहाशे पार, त्यानंतर चार हजार आठशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. पण येत्या साठ दिवसात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला पाच हजार पार जाताना दिसणार नाही, किंबहुना गेली तरी तिथे टिकणार नाही. म्हणून सोयाबीनची विक्री करत असताना माझं मत आहे चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव मिळाला ना तिथं पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि आपल्याकडे चार हजार आठशेचा भाव मिळाला की तिथं तुम्ही पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी सोयाबीन जर शिल्लक राहिलंच तर आपल्या आर्थिक गरजेनुसार तेजीमध्ये विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.